राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक 1 जुलै 2024 पासून सुधारणा करण्याबाबत महाराष्ट्र शासन, वित्त विभाग, शासन निर्णय क्रमांक म भ वा 1324/प्रक्र 34/सेवा 9, मादाम कामा रोड, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई 32, दिनांक 25 फेब्रुवारी 2025. वाचा. भारत सरकार, वित्त मंत्रालय, व्यय विभाग कार्यालयीन ज्ञापन क्रमांक 1/5/2024-E2B, दिनांक 21 ऑक्टोबर 2024. शासन निर्णय. राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र पूर्णकालिक कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. 2. शासन असे आदेश देत आहे की दिनांक 1 जुलै 2024 पासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन. 2. शासन असे आदेश देत आहे की दिनांक 1 जुलै 2024 पासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याचा दर 50% वरून 53% करण्यात यावा. सदर महागाई भत्ता वाढ दिनांक 1 जुलै 2024 ते दिनांक 31 जानेवारी 2025 या कालावधीतील थकबाकीसह माहे फेब्रुवारी 2025च्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावी. 3. महागाई भत्त्याची रक्कम प्रदान करण्यासंदर्भातील विद्यमान तरतुदी व कार्यपद्धती आहे त्याच प्रकारे यापुढे लागू राहील. 4. यावर होणारा खर्च संबंधित शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते ज्या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकून त्याखालील मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा. अनुदानप्राप्त संस्था व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बाबतीत संबंधित प्रमुख लेखाशीर्षाखालील ज्या उपलेखाशीर्षाखाली त्यांच्या सहाय्यक अनुदानाबाबतचा खर्च खर्ची टाकण्यात येतो त्या उपलेखा शीर्षाखाली हा खर्च खर्ची टाकण्यात यावा. सदरचा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक 20 250 22 51 55 33 58 405 असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने विनायक अरविंद धोत्रे, V. अ. धोत्रे, उपसचिव, महाराष्ट्र शासन. प्रत: राज्यपालांचे सचिव, मुख्यमंत्र्याचे प्रधान सचिव, उपमुख्यमंत्र्यांचे सचिव.